उध्दवजी वानखेडे हे गुरुकुंज आश्रमातील एक सेवाभावी व्यक्तिमत्व आहे. ते आपली शासकीय नोकरी सांभाळून अवांतर वेळी राष्ट्रसंतांचे प्रचार कार्य करीत असतात. आदर्श दिनचर्येद्वारा त्यांनी आपले जीवन अतिशय सुंदर बनवले आहे. रोज सामुदायिक ध्यान प्रार्थनेची त्यांची नित्य उपस्थिती असते. ग्रामजयंती महोत्सव समितीचे सचिव म्हणून मागील 11 वर्षापासून केलेली उत्तम कामगिरी, विशेषतः गुरुकुंजात सर्व तीर्थकुंडामध्ये अस्थिविसर्जन करण्यासाठी येणाऱ्या भाविकांना मागील 15 वर्षापासून अंत्यविधीच्या संबंधाने जुनाट व कालबाह्य अनिष्ट रूढी परंपरावर आपल्या प्रभावी वाणीद्वारे प्रहार करून राष्ट्रसंतांच्या विचारप्रणालीनुसार ग्रामगीता प्रणीत अंत्यसंस्कार समाजमनावर सर्वदूर अंतरावर रुजवणारे ते गुरुकुंजातील सेवाभावी व्यक्तिमत्व म्हणून परिचित आहे. त्यांच्या या कार्याची पद्मश्री फाउंडेशन व साक्षी कथक नृत्य अकॅडमी चॅरिटेबल फाउंडेशन यांनी दखल घेऊन संयुक्त विद्यमानाने हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी पंढरपूर येथे नियोजित कार्यक्रमाला वानखेडे उपस्थित राहू न शकल्याने पद्मश्री फाउंडेशन यांच्या वतीने दिनांक 18 ऑगस्ट रोजी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महासमाधीजवळ अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सर्वाधिकारी श्री लक्ष्मणरावजी गमे यांच्या शुभ हस्ते हा राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार उद्धवजी वानखेडे यांना प्रदान करण्यात येऊन त्यांच्या कार्याचा सन्मान करण्यात आला.
तर हा जो काही गुरुकुंज आश्रम या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी स्थापन केला आणि याला मुळातच नाव दिलेलं आहे श्री गुरुदेव सेवाश्रम.
जनसमर्थन न्यूज, गुरुकुंज, मोझरी.
या गुरुकुंजामध्ये त्याला नावच सेवाश्रम असल्यामुळे इथे जो व्यक्ती इथली दिनचर्या आत्मसात करेल आणि एक सेवक बनून या ठिकाणी कार्य करेल, निश्चितच ही जी काही गुरुदेव शक्ती आहे या शक्तीची त्या व्यक्तीकडे आपोआपच त्या ठिकाणी लक्ष असते. आणि हे सगळं करत असताना सकाळी ध्यान आणि प्रार्थना वास्तविक पाहता ह्या साधना माझ्याच भल्यासाठी आहेत, आपण ते त्यांच्यासाठी ती करून नाही राहिलो. याच्यापासून मला काय प्राप्त झालं काय नाही हे वेगळा विषय आहे, परंतु हे सर्व करत असताना दिनचर्या ही आत्मसात करत असताना या दिनचर्याचा एक भाग म्हणून या ठिकाणी राष्ट्रसंतांनी सर्व तीर्थकुंडाची स्थापना इथे केलेली आहे. आणि जवळपास राज्यभरातून रोज त्या ठिकाणी सकाळी सूर्याच्या पहिल्या किरणाबरोबर अस्थींचं विसर्जन त्या ठिकाणी केलं जाते. आणि अस्थि विसर्जनाच्या संबंधाने ते सर्व तीर्थकुंडाचं महात्म्य सांगणं आणि त्याचबरोबर अंत्यविधीच्या संबंधाने जे काही अंधश्रद्धाविषयक जे काही जुनाट रूढी परंपरा आहेत त्या परंपरेला अनुसरून राष्ट्रसंतांनी आता अंत्यसंस्कार नावाचा अध्याय ग्रामगीतेमध्ये घातला. त्या अध्यायातील काही निवडक भाग मी त्या समस्त भाविकांच्या त्या ठिकाणी कानावर टाकतो. आणि हा अंत्यसंस्कार नावाचा जो अध्याय आहे राष्ट्रसंतांच्या त्या ग्रामगीता प्रणित अंत्यसंस्कार हा कसा आहे आणि म्हणून स्वर्ग हा मृत्यूनंतर नसून तो जिवंतपणी स्वर्ग आहे, ही राष्ट्रसंतांची संकल्पना प्रामुख्याने येणाऱ्या भाविकांच्या मनावर मी त्या ठिकाणी रुजवण्याचा प्रयत्न करत होतो. आणि हे सगळे भाविक कोणी माझ्या ओळखीचं त्या ठिकाणी नसते. रोज जवळपास कधी 100, कधी 250, तर कधी 50, कधी 60 असे रोज त्या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून उपस्थिती लावतात. आणि त्यांच्यातीलच असं म्हणतात की तिसरी आग, म्हणजे तिसरी आग जे वेगळ्या ते कुणाचं कार्य कशा प्रकारे लक्षात घेतल्या जाते, तिसऱ्या व्यक्तीनं ते कार्य लक्षात घेतलं आणि त्यांनी या ठिकाणी माझ्या नावाची या ठिकाणी शिफारस केली. आणि मूलतः मी या ठिकाणी असं सांगू इच्छितो की व्यक्तीने फक्त कार्य करत राहावं, त्याचं प्रमाणपत्र हे माणसानं जरी नाही दिलं तरी मात्र आपल्याला पुन्हा देवानं सुद्धा ते प्रमाणपत्र देण्याची आवश्यकता नाही. आपल्या जीवनामध्ये जे काही सुख समाधान आपल्याला लाभते तेच खरं त्या सेवेचं फळ असते. आणि या ठिकाणी हा जो काही राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार या ठिकाणी मला देण्यात आला, मुळातच या ठिकाणी पद्मश्री फाउंडेशन नागपूर याचे अध्यक्ष डॉक्टर संजय आदमाने आणि साक्षी कथ्थक नृत्य अकादमी वर्धाच्या अध्यक्षा डॉक्टर किरणताई खडसे हे या आपल्या दोन्ही संस्थाच्या माध्यमातून असे महाराष्ट्रातून व्यक्ती हेरतात जे समाजासाठी, महाराष्ट्रासाठी, राज्यासाठी कार्य करतात आणि त्यांचा ते प्रामुख्याने शासनाची मंजुरात घेऊन हा राज्यस्तरीय जीवन पुरस्कार ते त्यांच्या संस्थेच्या वतीने या ठिकाणी सर्वांना देत असतात. ज्यांचं ज्यांचं कार्य त्या पद्धतीचं आहे त्यांना ते देतात. आणि म्हणून त्यांचं मला या ठिकाणी प्रामुख्याने या ठिकाणी मला या ठिकाणी आभार मानावं असं वाटतं. आणि त्याचप्रमाणे हा जो काही पुरस्कार आहे याचं हा वितरण करण्याचा कार्यक्रम आहे पंढरपूरला 2 ऑगस्टला होता, परंतु तिथे मी जाऊ शकलो नाही. त्यामुळे प्रमोदराव दादा भोंगे, वर्ध्याचे ग्रामगीताचार्य, त्यांनी तो पुरस्कार या ठिकाणी आणला आणि या खास स्थळावर, राष्ट्रसंतांच्या शांतीस्थळावर या महासमाधीच्या साक्षीने मला तो आदरणीय लक्ष्मणरावजी गमेसर सर्वाधिकारी यांच्या हस्ते या ठिकाणी मला तो मिळाला. हे माझं या ठिकाणी मी अहोभाग्य मानतो. अशीच राष्ट्रसंतांची कृपा आम्हा सर्वांवर या ठिकाणी राहो. डॉक्टर श्रीकृष्ण दळवी हे ग्रामजयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष आहेत. हे अनिल भाऊ चिखलकर आहेत, उपाध्यक्ष आहेत. डॉक्टर या ठिकाणी अरविंद गहुकर सर, त्याच्यानंतर आमचे सागर रावणकर दादा, त्याचनंतर आमचे संजय भाऊ डिक्कर आहेत, आमचे अमोल दादा खारोडे आहेत. ही सगळी मंडळी सेवाभावी मंडळी आहे. मला या ठिकाणी खरोखर जरासा संकोच होतो सांगताना की खऱ्या अर्थाने आमच्यापेक्षाही हा जो काही खऱ्या तळागाळातला जो कार्यकर्ता असतो, जो राबतो, एखादा कार्यक्रम यशस्वी करतो, याच्यातील हे सगळे अनिल भाऊ चिखलकर आहेत, हे सगळे व्यक्तिमत्व याच्यातील आहेत आणि यांच्या कार्याची खऱ्या अर्थाने दखल घ्यावी आमच्यापेक्षा, असंही मला या ठिकाणी सुचवा असं वाटतं. तर मी खरोखरच या दोनही संस्थांचा या ठिकाणी प्रामुख्याने मी या ठिकाणी आभारी आहे. राष्ट्रसंतांची अशीच कृपा आमच्यावर सदैव राहो. आम्हाला धनमान नाही पाहिजे, काही नाही पाहिजे, आम्हाला वैभव नाही पाहिजे, आम्हाला फक्त समाधानाचं वैभव राष्ट्रसंतांनी आमच्या जीवनामध्ये प्रदान करावं अशीच मी या ठिकाणी या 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 प्रसंगी प्रार्थना करेन आणि धन्यवाद. आपण सुद्धा आशिषजी देशमुख CCN चॅनलचे या ठिकाणी प्रमुख आहेत. या कार्यक्रमाला आपण सुद्धा या ठिकाणी प्रसिद्धी देत असता. राष्ट्रसंताचे पुण्यतिथी महोत्सव असो, ग्रामजयंती महोत्सव असो किंवा गुरुपौर्णिमा महोत्सव असो, रामकृष्ण हरी मंदिरावर जे पंचमहोत्सव साजरे होतात त्यालासुद्धा आपण या ठिकाणी आपल्या CCN चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्धी देता. आपलंसुद्धा मी या ठिकाणी खरोखरच या ठिकाणी आशिषजी देशमुख यांचंसुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. जय गुरु.